नमस्कार, आज आपण पाहूयात महिनाभर टिकणारं उपम्याचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि त्यासोबतच मऊ लुसलुशीत नाष्टा सेंटरसारखा उपमा कसा बनवायचा. हे प्रीमिक्स जर तयार असेल ना, फक्त पाचच मिनिटात मस्त मऊ लुसलुशीत उपमा तयार होतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर एक कप वाटाणा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आता हे जे उपम्याचं प्रीमिक्स आहे यामध्ये फक्त रवा आपण वापरलेला नाही तर भाज्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. म्हणजे उपमा बनवताना यामध्ये पुन्हा भाज्या कट करून घालायची काही गरज लागत नाही. वाटाणे स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला फक्त पाच ते सहा मिनिटे शिजवून घ्यायचेत. इथे मी ताजे वाटाणे वापरलेले आहेत त्यामुळे पाच मिनिटे शिजायला लागतात. जर फ्रोझन वाटाणे वापरणार असाल तर ते अगोदरच थोडेसे शिजवून घेतलेले असतात, त्यामुळे फक्त दोनच मिनिटे पाण्यामधून ते उकळून काढायचे. तर वाटाणे शिजतायत तोपर्यंत बाकीचं काम करून घेऊयात. तर आज आपण नाश्ता सेंटरमध्ये जसा मऊ लुसलुशीत उपमा मिळतो ना त्याचं प्रीमिक्स बनवतोय. तर त्यासाठी शक्यतो बारीक रवा वापरायचा. आता इथे माझ्याकडे बारीक रवा नाही, जो उपम्यासाठी आपण नेहमी वापरतो तोच इथे मी वापरलेला आहे. तर हाच रवा मी थोडासा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर ज्या वाटीने वाटाणा घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाटी इथे मी हा रवा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. फक्त दोनच वेळा फिरवून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायचा नाही. आपल्याला माहितीच आहे नाश्ता सेंटरमध्ये जो उपमा मिळतो त्याचं टेक्स्चर थोडंसं मऊ असतं, लुसलुशीत असतं, तर तसंच टेक्स्चर आपल्याला बनवायचं आहे. तर त्यासाठीच हा जो मोठा रवा आहे तो आपल्याला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त बारीक पावडर करायची नाही. आता एका मोठ्या कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. तूप चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतरच हा बारीक करून घेतलेला रवा यामध्ये ॲड करायचा. आता या गरम केलेल्या तुपामध्ये आपल्याला रवा चांगला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता उपम्याचं हे प्रीमिक्स बनवतोय त्यामुळे रवाचा अगदी गडद रंग येईपर्यंत आपल्याला परतायचं नाही. हलकासा रंग बदलल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. पण रवा आतपर्यंत अगदी एकसारखा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. याने दोन फायदे होणार आहेत. एक तर हे प्रीमिक्स खूप दिवस टिकेल, वास येणार नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपमा बनल्यानंतर याचं टेक्स्चर सुद्धा अगदी परफेक्ट येईल. तर हे पहा, रवा आता चांगला फुललेला आहे, हलकासा रंग बदललेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तसं कुठलंही तेल वापरू शकता. एक वाटी शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये मस्त तळून घ्यायचेत. आता हे आपण प्रीमिक्स बनवतोय, प्रीमिक्स आहे म्हटल्यानंतर खूप दिवस टिकायला हवं, त्यामुळे यामध्ये जे काही मसाले, डाळी, शेंगदाणे आपण वापरणार आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचेत. पाच ते सहा मिनिटे मंद आचेवर सतत हलवत शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित तळेपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे आतमध्ये थोडे कच्चे राहिले ना तर थोड्या दिवसांनी ते कडवट लागू शकतात, त्यामुळे मंद आचेवरच सुरुवातीला हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घेतले. त्यानंतर यामध्येच पाऊण वाटी काजू ॲड केले. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. काजूचा रंग लगेचच बदलू शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा मंद आचेवरच आपल्याला सतत हलवत हे परतत राहायचंय. काजूचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. याचा रंग आता बदललेला आहे, लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेतले.
आता इथे मी एक वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत, तुम्हाला कसे आवडत असेल त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच तेलामध्ये फोडणीचं उरलेलं सगळं साहित्य आपल्याला तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. तेल चांगलं गरम असेल ना तर फोडणीसुद्धा चांगली बसते आणि प्रीमिक्सला फोडणीचा मस्त फ्लेवरसुद्धा येतो. दोन चमचे जिरे आणि दोन चमचे मोहरी यामध्ये घातलेले आहे. हे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये तीन चमचे चण्याची डाळ घातली, तीन चमचे उडदाची डाळ घातलेली आहे. या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून थोड्याशा पुसून घेतलेल्या होत्या. आता हे सगळं आपल्याला मंद आचेवरच थोडा वेळ परतून घ्यायचंय. या डाळीसुद्धा व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत, यामुळे या डाळीसुद्धा मस्त कुरकुरीत बनतात आणि उपम्यामध्ये हे खायला खूप चांगलं लागतं. मागे सांगितल्याप्रमाणे हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचंय, तरच उपम्याचं हे प्रीमिक्स खूप दिवस टिकणार आहे. तर हे पहा, डाळींचा सुद्धा हलकासा रंग आता बदललेला आहे. आता यामध्ये चार बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या, अर्धी वाटी कढीपत्त्याची पाणी सुद्धा घातली. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेचच यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो ना तो फोडणीमध्ये मस्त उतरतो. दोन मिनिटे हे परतून घेतलं. आता यामध्ये एक ते दीड चमचा किसून घेतलेलं आलं घातलं. आलं किसूनच घ्यायचं आहे, यामुळे काय होईल, तेलामध्ये ते व्यवस्थित फ्राय होईल, त्यातला ओलसरपणा पूर्णपणे निघून जाईल आणि प्रीमिक्स सुद्धा जास्त दिवस टिकेल. आलं घातल्यानंतर तीन ते चार मिनिटे मंद आचेवर चांगलं हे परतून घेतलेलं आहे. चार तिखटवाली मिरची इथे मी वापरलेली आहे, तुम्हाला आणखी तिखट आवडत असेल तर एक दोन मिरची वाढवू शकता. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये किसून घेतलेलं एक वाटी गाजर घातलं. गाजर सुद्धा किसूनच घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फ्राय होतं. त्यानंतर थोडासा शिजवून घेतलेला एक वाटी वाटाणा सुद्धा यामध्ये ॲड केला. वाटाणा पाच मिनिटे शिजवल्यानंतर चाळणीमध्ये काढून ठेवलेला होता, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता गाजर आणि वाटाणा घातल्यानंतर चार ते पाच मिनिटे सतत हलवत हे परतून घ्यायचे. गाजर आणि वाटाणा तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यातला जो ओलसरपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जायला हवा, थोडंसं कोरडं कोरडं हे व्हायला हवं, म्हणजेच आपलं प्रीमिक्स सुद्धा जास्त दिवस टिकेल. तर पाच मिनिटे हे परतल्यानंतर यामध्ये तळून घेतलेले काजू आणि शेंगदाणे ॲड केले. आता यामध्ये लगेचच परतून घेतलेला रवा सुद्धा ॲड केला. पुन्हा पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच हा रवा आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला समजलंच असेल यामध्ये मीठ आणि कांद्याचा वापर केलेला नाही, कारण हे आपण प्रीमिक्स बनवतोय, आपल्याला हे जास्त दिवस टिकवायचं आहे, त्यामुळे कांदा यामध्ये अजिबात वापरायचा नाही. कांदा वापरला तर थोड्या दिवसांनी लगेचच याचा वास येऊ शकतो. कांद्याशिवाय सुद्धा या प्रीमिक्सचा उपमा चवीला जबरदस्त बनतो. तर हे पहा, तीन ते चार मिनिटे रवा मसाल्यामध्ये परतल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतला. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभरासाठी हे आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो.
आता यामध्ये साखर सुद्धा मी वापरलेली नाही, कारण कोणाला साखर उपम्यामध्ये आवडते, कोणाला आवडत नाही. तर उपमा बनवताना सुद्धा आवडीप्रमाणे आपण साखर ॲड करू शकतो. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे स्टोअर करून ठेवायचं. आता हे प्रीमिक्स वापरून अगदी नाष्टा सेंटरसारखं मऊ लुसलुशीत उपमा कसा बनवायचा ते पाहूयात. उपमा परफेक्ट बनण्यासाठी पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तर हे पहा, एक कप भरून मी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. सुरुवातीला त्याच वाटीने तीन वाटी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. तर हे पहा, एक वाटी प्रीमिक्सचा जर उपमा बनवायचा असेल तर त्याच वाटीने तीन वाटी पाणी घ्यायचं. आता इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे, कोणाकोणाला अगदीच मऊ लुसलुशीत उपमा आवडत नाही, दाणेदार किंवा आपण शिरा बनवतो ना तसा जर उपमा हवा असेल ना तर मात्र पाण्याचं प्रमाण लक्षात घ्या. एक वाटी जर प्रीमिक्स घ्यायचं असेल तर दोन वाटी फक्त पाणी घ्यायचं. आज आपण नाश्ता सेंटरमध्ये जसा मऊ लुसलुशीत उपमा मिळतो ना तसा बनवतोय, त्यामुळे एक वाटी प्रीमिक्ससाठी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता लक्षात ठेवा, पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर एका बर्नरवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत हे एक वाटी प्रीमिक्स एका कढईमध्ये काढून घ्यायचं. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, फ्रीजमध्ये जर हे प्रीमिक्स असेल तर खूपच थंड असतं. हे प्रीमिक्स आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच हे कडकडीत केलेलं पाणी यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळेच हा उपमा आतपर्यंत व्यवस्थित मऊ लुसलुशीत होणार आहे, पाहिजे तसा दाणेदार बनणार आहे, कोरडा कोरडा बनणार नाही किंवा पाणी टाकल्यानंतर गाठी सुद्धा होणार नाहीत. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रीमिक्स काढून घेतल्यानंतर गरम करून घ्यायचं आहे. प्रीमिक्स थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं हे गरम पाणी ॲड करायचं. ही प्रोसेस मात्र काळजीपूर्वक करायची, कारण दोन्ही गोष्टी गरम आहेत, त्यामुळे खूपच वाफ तयार होते, हाताला चटका बसू शकतो. त्यामुळे थोडंसं सुरुवातीला पाणी ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा उरलेलं पाणी ॲड करू शकता. पाणी घातल्यानंतर लगेचच याला मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काहीही गाठी तयार होणार नाहीत, त्यामुळे उपमा सुद्धा कुठे कच्चा असा राहणार नाही. तर सगळं पाणी मी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरती साखर वापरू शकता. तर अर्धा चमचा साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलं. आता यामध्ये थोडासा लिंबू सुद्धा पिळून घेऊ शकता. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अजिबात गाठी शिल्लक नाहीत. यावरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच शिजवून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या प्रीमिक्सने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे, पण अजून हा उपमा तयार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेतला, गॅस बंद केलेला आहे. पुन्हा पाच मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, मस्त वाफवून घ्यायचं. त्यानंतर याचं झाकण काढून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केली, चांगला मिक्स करून घेतला आणि मस्त असा मऊ लुसलुशीत नाष्टा सेंटरसारखा उपमा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल, हे प्रीमिक्स बनवायला तर जास्त वेळ लागतच नाही आणि त्यापासून उपमा तर फक्त दहाच मिनिटात बनवून तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण फक्त लक्षात ठेवायचं, शिऱ्यासारखं टेक्स्चर हवं असेल तर एक वाटी प्रीमिक्ससाठी दोन वाटी पाणी वापरायचं, मऊ लुसलुशीत टेक्स्चर हवं असेल तर एकास तीन असं प्रमाण वापरायचं. रंग हवा असेल तर थोडीशी प्रीमिक्समध्ये हळदसुद्धा वापरू शकता. तर सकाळी गडबडीच्या वेळी फोडणी द्यायला नको किंवा भाजी चिरत बसायला नको, पाचच मिनिटात आपला उपमा तयार होणार आहे.